नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्त छानपैकी असं दह्यातली मिरची कशी बनवायची ते बघतोय. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला जेवणामध्ये ना भाज्या आवडत नाही, मग असं काहीतरी चटपटीत घ्यावं असं वाटतं. लोणचं तर आपण नेहमीच खातो, पण ही मिरची ना तुम्ही एकदा बनवून जर ठेवली ना तर फ्रीजमध्ये महिनाभर राहते आणि फ्रीजशिवाय ही 15 दिवस आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण पहिले साहित्य बघू. मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, ते बघा अशा मिरच्या घ्यायच्या थोड्या जाड अशा बघून, म्हणजे आहे ना तिखट कमी असतात. त्याचबरोबर इथं अर्धा कप दही घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, सुके मसाले आहे, धना पावडर आहे, हळद आहे, लाल तिखट आणि आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे 4 ते 5 काळी मिरी आहे, बडीशेप घेतलेली मी 1 चमचा आणि 1 चमचा जिरं लागेल. चला तर मग सुरुवात करू. आता आपण मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे गॅस चालू करून घेतलेला आहे. तवा छान गरम होऊ द्यायचा. तुम्हाला थोडा अंधार वाटत असेल कारण माझ्या इथे ना लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा अंधार आहे. आता आपण मसाला भाजून घेऊ. बडीशेप टाकलेली आहे, 1 चमचा जिरं घ्यायचं आहे आणि 4 ते 5 काळी मिरी घ्यायची. हा मसाला आहे ना छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही याच्यामध्ये अख्खे धने पण वापरू शकतात. या अख्खे धने नसेल तर आपण इथे धना पावडर वापरतोच आहे. दोघांपैकी काही असलं तरी चालेल. या अख्खे धने असले ते घ्या, पावडर असली ते घ्या. हे बघा आता इथे छान असं आपलं मसाला झालेला आहे. आता मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, मिक्सरला बारीक करून घेऊ. मग बघा इथे मसाला आपला तयार झालेला आहे. खूप छान वास येतो ताज्या मसाल्याचा. आता इथे आपण मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या ह्या पहिले स्वच्छ धुवून घ्यायच्या, मग कपड्याने पुसून घ्यायच्या, त्या कोरड्या करायच्या. आता आपल्याला याचे हे जे पोट आहे ना असं थोडंसं फाडून घ्यायचं, म्हणजे असं हे बघा अशी चीर देऊन घ्यायची. आतमधल्या बिया तुम्हाला काढू वाटल्या तर काढा, नाही काढल्या तरी चालतात. अशा काढून घ्यायच्या आहे बिया.
पुन्हा एक दाखवते तुम्हाला. असे मध्ये चीर देऊन घ्यायची, अशी चीर द्यायची आणि या पूर्ण असे बी आहे ना त्या काढून घ्यायच्या. हे बघा, इथे तेल घेतलेलं आहे मी, 1 चमचा तेल घेतलेलं आहे. छान गरम करून घ्यायचं. हे बघा, अशा सगळ्या मिरच्या मी कापून घेतल्या बघा अशा. आता आपण हे मिरच्या थोड्याशा आहे ना परतून घ्यायच्या. त्याच्याने काय होतं की ज्या थोड्याफार तिखट असतात ना, मग त्या तिखटपणा त्याचा कमी होऊन जातो. अशा तेलात परतून घेतल्या की. बघा, इथे छान अशा परतून झालेल्या ते. आता तुम्हाला ह्या मिरच्या जर जास्त दिवस जर टिकवायच्या असतील ना, तर याचे हे जे देठ आहेत ना, ह्या काढून घेतले तरी पण चालतील. आरामशीर मग ते महिनाभर टिकतात. फ्रीजमध्ये महिनाभर टिकतात त्या. आणि बाहेर जर म्हटले फ्रीजच्या बाहेर घरात, तर हे 15 दिवस सहज राहतात, खराब होत नाही या. आता आपण याच्यामध्ये हा जो वाटण करून घेतलेला मसाला आहे हा टाकून घेऊ. छान असा परतून घ्यायचा हा. याच्यामध्ये आपण पाणी वगैरे नाही घालत आहे, अजिबात पाण्याचा वापर नाही करत आहे, त्याच्यामुळे छान ह्या टिकतात, खराब होत नाही, महिनाभर आरामशीर राहतात या. तुम्हाला जर भाजी वगैरे जर नसेल किंवा करायचा कंटाळा जर आला असेल तर अशा मिरच्या घेऊन खाऊ शकतात तुम्ही. तर आपण याच्यामध्ये मीठ टाकतोय चवीनुसार. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालतोय. हळद घालायची पहिले, धना पावडर, थोडंसं लाल तिखट, हे कलरचं लाल तिखट आहे, छान परतून घ्यायचं हे. आपण यामध्ये दही टाकतोय. दही मी इथे अर्धा कप घेतलेला आहे.
जास्त पण दही नाही घ्यायचं, जास्त मग आंबट होईल ते. आता आपण हे छान शिजवून घ्यायचं याच्यामध्ये, जोपर्यंत घट्ट होत नाही पूर्ण दही तोपर्यंत शिजवून घ्यायचं व्यवस्थित. असं असं मध्ये मध्ये हलवत राहायचं हे. हे बघा, अशी एक संद झाली का, एक जीव झाला का, मग आपल्याला इथे गॅस बंद करून द्यायचा आहे. इथे आता आपली दह्यातली मिरची तयार आहे. छान अशी मस्त झालेली आहे. तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खा, अप्रतिम लागते, मस्त चवीला. तुम्ही ही डाळ भातासोबत पण खाऊ शकता तोंडी लावायला. मस्त आहे अशी चटपटीत मस्त अशी दही मिरची आपली इथे बनवून तयार आहे. बघा, आपली मिरची बनवून तयार झालेली, किती छान झालेली बघा, मस्त अशी चटपटीत, तोंडी लावायला पण तुम्हाला एकदम मस्त आहे. नक्की बनवा. बघा, इथे आपली मिरची बनवून तयार झालेली आहे. खूप छान टेस्टी लागते ही मिरची. तुम्ही डाळ भातासोबत किंवा असं तोंडी लावायला पण ही मिरची घेऊ शकतात. या भाजी जर आवडली नाही, भाजीला नसेल तर अशी मिरची बनवून ठेवा तुम्ही, तुम्हाला ही मिरची नक्की आवडेल. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.